भारत आणि म्यानमार एकेकाळी एकाच ब्रिटिश साम्राज्याचे भाग असलेले हे दोन देश आज वेगवेगळ्या वाटांवर आहेत. पण एक मोठा प्रश्न समोर येतो, म्यानमारचा काही भाग भारतात परत येऊ शकतो का? यामागे कोणत्या गुप्त हालचाली सुरू आहेत? चीन, अमेरिका आणि भारताच्या गुप्तचर संस्था यात काय भूमिका बजावत आहेत? आजच्या या सखोल विश्लेषणात आपण हे सर्व पैलू उलगडणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. म्यानमार मधील सध्याची परिस्थिती, एक देश अनेक संघर्ष. म्यानमार सध्या एका मोठ्या यादवी संघर्षाच्या चक्रात अडकला आहे. म्यानमारमध्ये दोन हजार एकवीस मध्ये लष्कराने तख्तापलट केला आणि त्यांनी आंग सान सू की यांच्या सरकारला हटवले. त्यानंतर संपूर्ण देशभर बंडखोर हिंसाचार आणि अंतर्गत संघर्ष सुरू झाला. सध्या म्यानमारमध्ये वीसहून अधिक बंडखोर गट सक्रिय आहेत. चीनने थेट लष्करी व आर्थिक मदतीद्वारे म्यानमारच्या लष्कराला पाठिंबा दिला आहे. दुसरीकडे म्यानमारच्या पश्चिम भागात चीन आणि सागाईंग प्रदेश इथे भारताचा प्रभाव वाढत आहे. भारताची भूमिका आणि गुप्त हालचाली. भारतासाठी म्यानमार दोन गोष्टींसाठी महत्वाचा आहे. एक म्हणजे सीमा सुरक्षा आणि दुसरे म्हणजे चीनचा वाढता प्रभाव. भारताच्या गुप्त हालचाली. तर भारताची गुप्तचर संस्था रॉ ही म्यानमार मधील काही बंडखोर गटांना मदत करत आहे असे दावे केले जातात. चीन नॅशनल आर्मी सी एन ए आणि अराकान आर्मी हे भारताच्या गुप्त पाठिंब्यांना म्यानमारच्या लष्कराविरुद्ध लढत आहे. तसेच भारताच्या एका महत्वाच्या गोष्टीवर लक्ष आहे, ते म्हणजे चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणजेच बी आर I ला रोखणे. यामुळे भारताचा म्यानमारमधील चीन राज्य, सागाईंग प्रांत आणि अराकान क्षेत्रात प्रभाव वाढत आहे. चीन राज्य हे भारताच्या मिझोराम राज्याला लागून आहे. येथील लोक भारतीय संस्कृतीशी जुळलेले आहेत. सागाईंग प्रांत येथे बंडखोर गट भारतीय मदतीने म्यानमार लष्कराविरुद्ध लढत आहे. अराकान रखाई राज्य येथे भारताने कलादान मल्टी-मोडल प्रोजेक्ट सुरू केला आहे, जो म्यानमारच्या बंदरांना भारताशी जोडतो. भारताने एकूणच पडद्यामागून या भागात सुरक्षा आणि आर्थिक प्रकल्प वाढवले आहेत, जेणेकरून चीनचा प्रभाव कमी करता येईल. अमेरिका आणि चीन याची भूमिका. म्यानमार हा केवळ भारताचा विषय नाही, तर एक आंतरराष्ट्रीय संघर्ष बिंदू आहे. चीन तिथे लष्करी प्रभाव प्रस्थापित करू पाहतो, तर अमेरिका भारताला बळ देऊ इच्छित आहे. चीनची भूमिका. चीनने म्यानमारच्या लष्कराला मोठ्या प्रमाणावर सैन्य, पैसा आणि राजकीय पाठिंबा दिला आहे. त्यांनी म्यानमारमध्ये एकवीस बिलियन डॉलर पेक्षा जास्त गुंतवणूक केली आहे. चीनचा Belt and Road Initiative B R I हा म्यानमारमधील मोठा प्रकल्प आहे. चीनला म्यानमारच्या कायाकफी बंदरवर प्रभाव हवा आहे, कारण त्यामुळे भारत महासागरात सहज पोहोचू शकतो. अमेरिकेची भूमिका.
अमेरिका म्यानमार मधील लोकशाही समर्थक बंडखोर गटांना अप्रत्यक्ष पाठिंबा देतो. अमेरिका आणि भारत म्यानमारमधून चीनला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. अमेरिकेने म्यानमारच्या लष्करांना आर्थिक निर्बंध लावले आहे. अमेरिकेची इच्छा आहे की भारताने म्यानमारमध्ये लोकशाही समर्थक शक्तींना समर्थन द्यावे. म्यानमारचा काही भाग भारतात येऊ शकतो का? चीन आणि सागाईंग प्रदेशातील लोक भारतीय संस्कृतीशी निगडीत आहेत. नागालँड आणि मिझोरामच्या सीमावर्ती भागात भारतीय लष्कराचे ऑपरेशन सुरू आहेत. जर म्यानमारची स्थिती आणखी बिघडली तर भारत संरक्षण भूमिका घेत या प्रदेशांवर अधिक पकड मिळवू शकते. भविष्यातील संभाव्यता. भारताची रणनीती काय असेल? भारतासाठी सध्या तीन संभाव्यता आहेत. पहिली, भारत म्यानमारच्या सीमावर्ती भागांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष नियंत्रण ठेवू शकतो. दुसरी, भारत म्यानमारच्या काही बंडखोर गटांना पूर्णपणे पाठिंबा देऊ शकतो. तिसरी, भारत जागतिक समीकरण लक्षात घेऊन तिथे हस्तक्षेप करणार नाही. सध्या तातडीने म्यानमार भारत अधिकृतरित्या सामील होण्याची शक्यता नसली तरी भारताने या भागात आपला प्रभाव प्रचंड वाढवला आहे, हे मात्र नक्कीच. त्यामुळे भविष्यात म्यानमारचा काही भाग भारताच्या प्रभावाखाली नक्की येऊ शकतो. तर भारताने म्यानमारच्या बंडखोर गटांना अधिकृतपणे समर्थन द्यावे का? म्यानमार अधिकृतपणे भारताचे एकोणतीसवे राज्य म्हणून घोषित होईल का? तुम्हाला काय वाटतंय? तुमचे मत खाली कमेंटमध्ये जरूर सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या ट्रेंडी गप्पा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.